तयारी कशी केली तयारी केली होती तुम्ही हो नक्की भरपूरच वडिलांनी खूप तयारी करून घेतील चिंते असतील मित्र असतील सगळे वस्तू मित्र असतील सगळ्यांनी भरपूर तयारी होती तयारी मेहनत खूप झाली होती आणि ते जरी आज या सगळ्या मित्रांना म्हणजे अर्थात सगळे तुझ्या तालमीतले लोक आहेत मुले म्हणले तुझ्या सोबत सराव केलेला आहे काय भावना आहे तुझ्या त्यांना भेटल्यानंतर अक्षर तुला खांद्यावर घेतलं त्यांनी हो नक्कीच सगळे आनंदीत आहेत आनंद सगळ्यांसाठी आणि आज सगळ्यांचं म्हणजे माझ्या सगळ्यांचं करणाऱ्यांचं सगळ्यांचं आणि पुणे जिल्ह्याचं आमच्या तालुक्याचं आमच्या गावाचं सगळ्यांचं स्वप्न पूर्ण झालं त्यामुळे खूप घडलं घडलं जेव्हा निर्णय त्याबद्दल मी काय बोलू शकत नाही कारण मी एक खेळाडू आहे आणि मी माझं काम पूर्ण कमी दाखवलेलं आहे त्यांच्या काय सगळ्यांनी बघितलेलं तर योग्य नाहीये त्यांनी कारवाई केली पर्यंत कधीच असं घडलेलं नाही महाराष्ट्र केसरी ला अशा पद्धतीने होतं अनेक मान्यवर तिथे उपस्थित होत्या आता काय सगळ्यांसाठी पंचांचा निर्णय अंतिम असतो कारण माझ्या संघ पण मागच्यावरच्या असं झालं होतं पण मी असं कधी बोललो पण नाही कुणाला बाईट पण नव्हती तिथे की माझ्यावर संघ असं झालंय आणि मागच्या आमचा पराजय आम्ही स्वीकारून परत या पुढच्या वर्षी मी तयारी करून सगळ्यांना दाखवून दिले की मेन तिने काय शिवराजला भेटून शिवराजला भेटून ही नाराजी दूर करणार का त्यांची शिवराजला भेटून सगळे मोठे पहिले होणे माझ्यापेक्षा सगळ्यातला आणि मी त्यांच्यापेक्षा भेटणार का हो नक्की भेटणार म्हणजे त्याच्याबद्दल तुला काय वाटतं म्हणजे अर्थात तू जसं सांगतोयस की गेल्या वेळेस तुझ्यावर सुद्धा अन्याय झाला मात्र तू दाखवून दिला या नक्कीच सर आता एक खेळाडू संघ होतात एखादी आर एखादी फक्त संयम नसते पडायला पुढची वाटचाल कशी असणार नाही पुढची वाटचाल सर उद्यापासून आता चालू आहे ना इंडिया केसरी व्हायचं भारत केसरी व्हायचं आपल्या जिल्ह्याचं नाव आपल्या तालुक्याचं नाव मोठं करायचं काय घेतला आता दर्शनाला डायरेक्ट भेटायला जायचं व्हिडिओ कॉल व्हिडिओ कॉल बोलणं झालं सगळं सगळे माझ्या वाढ बघत पंच पहिले पण वाटलं होतं का महाराष्ट्र भरपूर मेहनत केली होती वडिलांनी खूप मेहनत करून घेतली होती काय मागितलं निकालात मागितलं पवारांचं म्हणणं आहे की ते नाराजी त्यांनी व्यक्त केलेले आहे तिसऱ्या पंचांसार निर्णय घेणं अपेक्षित होतं मात्र कुस्तीचा निकाल द्यायला काय केला असं त्यांनी म्हणलं नाही ना तर पंचांचं कारण का मी तर काय बोलू शकत नाही मी खेळाडू आहे आणि जो पण शिवराजचं असं म्हणणं की त्याची पाठ टेकलेलीच नव्हती तरी सुद्धा तुम्हाला विजय घोषित केला नाही ना सर असं काय नव्हतं मी कारण का डाव माझा डायरेक्ट ओढला होता तिथं डाव बोल पंचा कितपत योग्य योग्य तर नाहीये पण ह्याच्यावर आता पंचा निर्णय घेतला खेळाडू नाही सर मी माझी कुस्ती करून माझं माझ्या पंचांनी मला माझा रिझल्ट देऊन रेफर कारण पुढच्या कुस्तीची तयारी करायला गेलो मला तिथलं झालेलं काय काय झाली निलंबनाची तीन तीन वर्षाची काय नाही याच्याबद्दल काहीच नाही कुस्तीकारी संघाचा हा त्यांचा नेम हा नियम देणार आहे ते बरोबर नाही याच्याबद्दल काही मला माहित नाही काय आता कुणा कुणाला भेटणार आहे राजकारणी मुख्यमंत्री आहेत उपमुख्यमंत्री आहे भेटणार कुणी कुणी बोलवलंय नक्की आता पहिलं तर आईलाच भेटायचं नंतर पुढेच या सगळ्या प्रकरण राजकारण केलं जातं असं वाटतं तुम्हाला असं काय नाही सर राजकारण तसं मग मागच्या वेळेस माझे पण झालं तर मी पण असंच म्हणतो पाहिजे नव्हतं एक पॉईंट तुम्ही सात सेकंदात कसं काय देऊ शकता मी स्वीकारला कारण त्यांनी पण स्वीकारला पाहिजे शिवराजनी पण स्वीकारला पाहिजे तुमचं काय बोलणं झालं शिवराज सोबत बोलणार नक्की नक्की माझ्यापेक्षा मोठे पैलवान नाही ते आशीर्वाद घेणार सगळ्यांचा आशीर्वाद घेणार सगळ्यांना भेटणार कारण का माझ्यापेक्षा मोठे पैलवान नाही सगळे